नमस्कार, मी नीता पोदार, लाईव्ह मराठीच्या बातमीपत्रात आपल्या सर्वांचं स्वागत. पाहूयात आज दिवसभरातल्या ठळक घडामोडी. शक्तीपीठ महामार्ग हा माझ्या कागल विधानसभा मतदारसंघातून जात आहे. त्या मतदारसंघातील लोकांचा विरोध आहे, त्यामुळे मला लोकभावनेच्या विरोधात जाता येणार नाही. या महामार्गाला माझाही विरोधच राहील, असं वैद्यकीय शिक्षण मंत्री हसन मुश्रीफ यांनी पत्रकारांशी बोलताना स्पष्ट केलंय. मंत्री मुश्रीफ पुढे म्हणाले, महामार्गाच्या समर्थनात राज्य नियोजन मंडळाचे कार्यकारी अध्यक्ष आमदार राजेश क्षीरसागर यांनी मेळावा आयोजित केलाय, पण या महामार्गाला माझा विरोध आहे, त्यांनी मेळावा घ्यावा असं देखील ते म्हणाले. काही दिवसांपूर्वी प्रशांत कोरटकरनं छत्रपतींचा अपमान केला होता, तसेच इतिहास संशोधक इंद्रजित सावंत यांना धमकी दिली होती. त्याच्या विरोधात अनेक ठिकाणी गुन्हे दाखल करण्यात आले आहेत, पण त्याला अद्यापही अटक केली नसल्यानं आज कोल्हापुरात इंडिया आघाडी तसेच शिवप्रेमी संघटनेच्या वतीनं शासकीय विश्रामगृहात तातडीची बैठक पार पडली. या बैठकीमध्ये कोरटकरला लवकरात लवकर अटक करावी, अन्यथा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे सहा मार्च रोजी kolhapur दौऱ्यावर येत आहेत. या दौऱ्यादरम्यान त्यांना अडवून जाब विचारणार असल्याची भूमिका शिवप्रेमी संघटना तसेच MahavikasAghadiच्या वतीनं घेण्यात आली.
महाराष्ट्रामध्ये इतिहास संशोधक इंद्रजित सावंत यांना कोटकर यांनी एक धमकी दिली आणि त्याचबरोबर छत्रपती शिवाजी महाराजांच्याबद्दल अवमानकारक शब्द वापरले, त्यामुळं महाराष्ट्रामध्ये कोटकर यांना त्वरित अटक करावी अशा पद्धतीची गेले अनेक दिवस मागणी सुरू आहे. कोटकर यांना अटक करावी ही मागणी इंडिया आघाडी, छत्रपती शिवाजी महाराज, संभाजी महाराज, छत्रपती शाहू महाराज यांच्यावर प्रेम करणाऱ्या सर्व संघटना, या संघटनांच्या वतीने आज चार दिवस आम्ही निर्णय जाहीर केला होता की सहा तारखेपर्यंत मुख्यमंत्र्यांनी कोरटकर कोरटकर यांना अटक करावी, अन्यथा आम्ही मुख्यमंत्र्यांना जाब विचारू अशा पद्धतीचं आंदोलन जाहीर केलं होतं. त्या आंदोलनाच्या पार्श्वभूमीवर आज सर्व इंडिया आघाडी आणि सर्व शिवाजी महाराज, छत्रपती शाहू महाराज यांच्यावर प्रेम करणाऱ्या सर्व संघटनांच्या वतीनं या ठिकाणी बैठक झाली. या बैठकीमध्ये निर्णय घेण्यात आला की सहा तारखेला मुख्यमंत्र्यांनी जर यायचं असेल तर त्यांनी पहिल्यांदा हायकोर्टमध्ये त्याच्याविरुद्ध या या निर्णयाच्या विरुद्ध जावं. त्याचबरोबर कोल्हापूरच्या जिल्हा पोलीस प्रमुखांनी नागपूरमध्ये जो गुन्हा जा दाखल झाला आहे त्या गुन्ह्यामध्ये त्यांना अटक करण्यात यावी. त्याचबरोबर कोल्हापुरामध्ये या कोरटकरनी ज्या वेळेला जामीनचा अर्ज केला त्यावेळेला खरं म्हटलं तर महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांनी, महाराष्ट्राच्या गृहमंत्र्यांनी या ठिकाणी प्रतिज्ञापत्र सादर करायला पाहिजे होतं की यांना जामीन देऊ नये म्हणून, पण ती भूमिका महाराष्ट्र सरकारनं घेतलेली नाही आहे. अजूनही आम्ही सांगू इच्छितो की कोरटकरांना आपण त्वरित अटक करावी. जर अटक केलं नाही तर मुख्यमंत्र्यांना आम्ही कोल्हापुरामध्ये रोखू.
राधानगरी तालुक्यातील सरवडे गावातील शाळेत चाळीस मुलांना धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज बलिदान मास का पाळता, इथे बाकीच्या धर्माचे विद्यार्थी आहेत असं म्हणत बलिदान मास पाळणाऱ्या विद्यार्थ्यांना शिक्षा म्हणून शाळेच्या प्रिन्सिपलने गुडघ्यावर रांगायला लावलं. तसंच या मुलांना तीन दिवस शाळेमध्ये यायचं नाही अशी शिक्षाही दिली. या मुलांनी हिंदुत्ववादी कार्यकर्त्यांना ही गोष्ट सांगितली असता त्यांनी शाळा व्यवस्थापकाला जा विचारला. यावर या प्रिन्सिपलचा भाऊ जो सरवडे गावचा सरपंच आहे त्यांनी हिंदुत्ववादी कार्यकर्त्यांचं दुकान फोडलं. यासाठी आज हिंदुत्ववादी संघटनांनी जिल्हाधिकारी कार्यालयावर निदर्शने केली. तसंच धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज बलिदान मास पाळणाऱ्याला विरोध करणाऱ्या समाजकंटकावर कडक कारवाई करावी अशी मागणीही यावेळी सकल हिंदू समाजाच्या वतीनं करण्यात आली.
चाळीस लहान मुलांना जर शिक्षा करत असतील तर हे प्रकरण सुद्धा भ- भयानक आहे. आणि छत्रपती संभाजी महाराजांचा अभिमान आपण मा- बाळगायचा नाही, त्या बलिदानाचं जर आपण हे करायचं नाही तर मग कुणाचं करायचं? आपण आता हे जे सगळं चाललंय हे एक षडयंत्राचा भाग आहे असं आम्हाला वाटतंय. कोल्हापुरात कोणतरी उठते आणि काहीतरी तथाकथित पुरोगामी एक वेगळंच वातावरण करायला लागले. तो औरंगजेब राहिला बाजूला आणि जाती जातीत भांडणं लावायचा धंदा यांनी चालू केला आहे. आम्ही हे षडयंत्र मोडून काढू, पहिली गोष्ट. दुसरी गोष्ट, छावासारखा जो एक सिनेमा आला आहे तर ह्यांच्या बुडाला आग लागली. इथून पुढे हाच इतिहास आम्ही पुढं करू आणि प्रत्येक तरुणाला आमचं आव्हान आहे, खरा इतिहास त्यांनी वाचावा, खरा इतिहास त्यांनी पडताळावा आणि ह्या जातीवादी करणाऱ्या बांडगुळांना कोल्हापुरातून हाकलून काढावं. आम्ही अजून आव्हान करतोय की कोल्हापूर हे हिंदुत्ववादी आहे, इथं तथा पुरोगामी ही शिवी म्हणून वापरली जायला लागू नको. पुरोगामी हा शब्द जरी चांगला असला तरी ह्या लोकांनी ह्या पुरोगामी शब्दाची वाट लावून टाकले. आणि हे कोल्हापूर अनेकदा ठासून सांगतोय, हे कोल्हापूर हिंदुत्ववादी आहे आणि हिंदुत्ववादीच राहणार.
विधिमंडळाच्या अर्थसंकल्पीय अधिवेशनाच्या पार्श्वभूमीवर MahavikasAghadi ने छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याला अभिवादन करून Mahayuti सरकारच्या धोरणाचा निषेध केला. सरकारमधील मंत्र्यांच्या राजीनाम्याबाबत Mahayuti ची दुटप्पी भूमिका, महिला आणि तरुणांवर अत्याचाराच्या वाढत्या घटना तसेच राज्यातील ढासळलेली कायदा सुव्यवस्था याविरुद्ध MahavikasAghadi ने जोरदार घोषणाबाजी केली. यावेळी यांच्या या जोरदार घोषणाबाजीनं विधिमंडळ परिसर दणाणून गेला होता. एक धक्कादायक बातमी समोर येते. तरुणींना वश करण्यासाठी प्रेमवीरांनी अघोरी कृत्य केल्याचं समोर येत आहे. भुदरगड तालुक्यातील आकुर्डे महालवाडी दरम्यानच्या कुरा नावाच्या गवताच्या माळावर हा अघोरी जादूटोणाचा प्रकार उघडकीस आलाय. बाबळीच्या झाडाला दाबनाने मुलींचे आणि त्यांच्या कुटुंबियांचे फोटो लटकवले आहेत. तसंच लिंबू आणि काळ्या बाहुल्यांचाही वापर केलाय.
त्याचबरोबर युवतीच्या ड्रेसची बटनही काळा दोऱ्यामध्ये अटकवल्याचं पाहायला मिळत आहे. महालवाडी ग्रामदेवतेच्या यात्रेच्या निमित्तानं ग्रामस्थ कुराणमाळावर पाहणी करण्यासाठी गेले होते. त्यावेळी त्यांना हा अघोरी प्रकार निदर्शनास आला. या घटनेमुळे आता परिसरात सर्वत्र खळबळ माजली. पंतप्रधान नरेंद्र मोदी तीन दिवसीय गुजरातच्या दौऱ्यावर आहेत. यावेळी पंतप्रधान मोदींनी जुनागड जिल्ह्यातील गीर वन्यजीव अभयारण्याला भेट दिली. तीन मार्च रोजी जागतिक वन्यजीव दिनानिमित्त राष्ट्रीय वन्यजीव मंडळाच्या बैठकीचे ते अध्यक्षस्थान भूषवणार आहेत. या बैठकीपूर्वी पंतप्रधान मोदींनी सकाळच्या जंगल सफारीचा आनंद लुटला. सकाळी पंतप्रधान मोदी गिरच्या जंगलात सफारीसाठी रवाना झाले. त्यांच्यासोबत काही मंत्री आणि वन विभागाचे वरिष्ठ अधिकारी उपस्थित होते. यावेळी पीएम मोदींची शैली वेगळीच दिसत होती. डोक्यावर टोपी आणि हातात कॅमेरा असलेला त्यांचा हा लुक पाहण्यासारखा होता. सध्या पंतप्रधान मोदी यांचे हे फोटो सोशल मीडियावर चांगलेच व्हायरल होत आहेत. अर्थसंकल्पीय अधिवेशनाच्या पहिल्या दिवशी शरद पवार गटाचे गटनेते जितेंद्र आव्हाडांची विधिमंडळातील एंट्रीची चांगलीच चर्चा सुरू आहे. जितेंद्र आव्हाड यांनी चक्क हातात बेड्या घालून विधिमंडळात एंट्री केली. अभिव्यक्ती स्वातंत्र्यावरती जो घाला घातला जातोय, ज्या पद्धतीने व्यक्त होणाऱ्या कार्यकर्त्यांवरती गुन्हे दाखल करून त्यांचे आवाज बंद केले जात आहेत, आम्हाला व्यक्त होता आलंच पाहिजे, आमचे मूलभूत अधिकार हे शाबूत राहिले पाहिजे म्हणून या बेड्या आहेत, असं जितेंद्र आव्हाड यांनी म्हणलंय. पत्रकारांशी संवाद साधताना ते बोलत होते.
व्यक्ती स्वातंत्र्यावरती जो घाला घातला जातोय, ज्या पद्धतीने व्यक्त होणाऱ्या कार्यकर्त्यांवरती गुन्हे दाखल करून त्यांचे आवाज बंद केले जात आहेत, ती पद्धत चुकीची आहे. आमचा संविधानिक अधिकार आहे, आम्हाला व्यक्त होता आलंच पाहिजे. Right to expression, right to speech हे सगळे आमचे मूलभूत अधिकार आहेत आणि ते मूलभूत अधिकार हे शाबित राहिले पाहिजेत म्हणून या बेड्या आहेत.
महाराष्ट्र सरकारची मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना ही नेहमीच चर्चेत असते. फेब्रुवारी महिन्याचे पैसे अद्याप मिळाले नाहीत, त्यामुळे विरोधकांकडून टीका केली जाते. पण आता फेब्रुवारी महिन्याचा हप्ता महिला दिनाच्या निमित्तानं आठ मार्च पर्यंत जमा होणार असल्याची माहिती महिला व बाल विकास विभागाच्या मंत्री आदिती तटकरे यांनी दिली.
महोदय असतील, सभापती महोदय असतील, यांच्या सूचनेनुसार, परवानगीनुसार एक विशेष सत्र महिला दिनाच्या निमित्ताने सुद्धा आयोजित होणार आहे. आठ तारखेला शनिवार असून सुद्धा महिला दिनाच्या निमित्ताने सर्व महिला लोकप्रतिनिधींसाठी पण आणि महिलांसाठी पण त्या ठिकाणी या सभागृहाचं जे विशेष सत्र आहे ते होणार आहे. पण त्याचबरोबर सगळ्यांची लाडकी योजना म्हणजे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना आणि त्याच्या फेब्रुवारी महिन्याचा जो हप्ता आहे तो आम्ही आठ मार्च महिला दिन याच्या पूर्वसंध्येला त्याला अनुसरून आम्ही त्या ठिकाणी सर्व महिलांच्या थेट खात्यामध्ये उपलब्ध करून देणार आहोत. आणि
विकी कौशल आणि रश्मिका मंदाना यांच्या छावा या चित्रपटानं सतरा दिवसात बॉक्स ऑफिसवर मोठी कमाई केली आहे. हा चित्रपट दोन हजार पंचवीस मधला सर्वात मोठा ओपनर ठरलाय. छावा चित्रपट मराठा साम्राज्याचे छत्रपती संभाजी महाराज यांच्या जीवनावर आधारित आहे.
छत्रपती संभाजी महाराजांच्या भूमिकेत विकी कौशल झळकला आहे, तर महाराणी येसुबाईंची भूमिका रश्मिका मंदानानं साकारली आहे. विकी कौशलच्या छावा चित्रपटानं पहिल्या दिवसापासून थिएटरमध्ये धुमाकूळ घातलाय. एकतीस कोटींची ओपनिंग केलेल्या या चित्रपटाच्या कमाईत सतराव्या दिवशीही फारशी घसरण झालेली नाही आहे. रविवारी या चित्रपटानं भरघोस कमाई केली आणि आता या चित्रपटानं देशभरातील बाहुबलीच्या लाईफ टाईम कलेक्शन चारशे एकवीस कोटींपेक्षा जास्त कमाई केली आहे. भारताचा साखळी फेरीतील शेवटचा सामना न्यूझीलंड सोबत होता. दोन्ही संघांमधील हा सामना दुबई येथे रंगला. याच दरम्यान सामना बघायला आलेला रोहितच्या मुलाचा फोटो सध्या सोशल मीडियावर चांगलाच व्हायरल होतोय. याशिवाय अनुष्का सोबत खेळताना व्हिडिओही व्हायरल झालाय. या सामन्याला सपोर्ट करण्यासाठी रोहित आणि विराटचे कुटुंबीय स्टेडियममध्ये आले होते. अनुष्का शर्मा आणि रितिका सजदेह एकत्र स्टेडियममध्ये दिसल्या. यांचाच सोशल मीडियावर एक व्हिडिओ सध्या व्हायरल होत आहे, ज्यामध्ये अनुष्का रोहितची पत्नी रितिका सोबत बोलताना दिसत आहे. तर या होत्या आजच्या ठळक घडामोडी. अशाच नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी पाहत राहा लाईव्ह मराठी.